किलोची तलवार वागवितो, त्यांचे नाव येसाजी. 65 किलोची तलवार वागवितो, त्यांचे नाव येसाजी. 2000 शत्रूंशी एकटाच झुंजतो, त्यांचे नाव बाजी. हात तुटला तरी झुंजत राहतो, त्यांचे नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो. 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो, त्यांचे नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्यांचे नाव धनाजी. ढाण्या वाघाला एकटाच सामोरा जातो. ढाण्या वाघाला एकटाच सामोरा जातो आणि त्याला उभा पाडतो, त्यांचे नाव छत्रपती छत्रपती
संभाजी.
ढाण्या वाघाला एकटाच सामोरा जातो आणि त्याला उभा पाडतो, त्यांचे नाव छत्रपती संभाजी. आणि या सर्वांना एकत्रित घेऊन त्यांच्या साथीने रयतेचे हिंदवी स्वराज्य स्थापन करतो, त्यांचे नाव छत्रपती शिवाजी. श्रीमंत क्षत्रिय कुलावतंस, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी! यानंतर इथे जमलेले आपले प्रेक्षक.